Paratwada शहरातील आय.ई.एस गर्ल्स विद्यालयातील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या इशिका सुरेश कासदेकर नामक आदिवासी विद्यार्थिनीने राष्ट्रीय स्तरावर खेळल्या गेलेल्या स्केटिंग या स्पर्धेत तीन सुवर्ण पदक पटकाविले. सोबतच तिची आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली. या भरघोस यश प्राप्तीनंतर तिचे परतवाडा शहरात प्रथमच आगमन झाल्यानंतर येथील बस स्थानकावर विद्यालयाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. नुकतीच तीन आणि चार फेब्रुवारीला रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे ही स्पर्धा संपन्न झाली. देशभरातील तब्बल बावीस राज्यातून या स्पर्धेत खेळाडू सहभागी झाले होते. विविध वयोगटांमध्ये ही स्पर्धा होती. त्यामध्ये चौदा वर्षे वयोगटातून इशिका ही अव्वल ठरली. या स्पर्धेत तब्बल तीन सुवर्ण पदकावर आपले नाव कोरल्यामुळे तिची श्रीलंका येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली. अगदी बालपणापासून स्केटिंग या खेळाची आवड असलेल्या इशिका कासदेकर हिला कुठलीही भौतिक सुविधा उपलब्ध नसताना मेळघाटातील आदिवासी बहुल भागातून परतवाडा सारख्या शहरात स्केटिंग या खेळाचा तिने छंद जोपासला आणि शिक्षणासोबतच स्केटिंग सारख्या खेळाला आपलं करिअर मानलं. त्यातच आपल्या शाळेचं आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी धडपड केली. त्या मेहनतीचं फळ आज तिला मिळालं. इशिका हिचे एकूणच यश बघता तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशातच आयडियल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आय.ए.एस गर्ल्स विद्यालयात सुद्धा तिचे जंगी स्वागत करण्यात आले. परतवाडा बस स्थानकावरून ढोल ताशांच्या गजरात शहरातून भव्य स्वागताचा वर्षाव झाला. शालेय परिसरातील प्रवेशद्वारावर विद्यार्थिनींनी सुद्धा इशिकावर फुले उधळून आपला आनंद व्यक्त केला. या दैदिप्यमान सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष संजय पांगारकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सचिव रश्मी पांगारकर, दिनकर देशपांडे यांच्यासह गटशिक्षणाधिकारी शिरभाते, विद्यालयाच्या प्राचार्या विद्या मुर्रेकर, पर्यवेक्षक अरुण राणे, विभाग प्रमुख प्राध्यापक भालचंद्र मुर्रेकर, प्राध्यापक प्रमोद तुरखडे, दीपक सेंगर, शीतल भटकर, माजी पर्यवेक्षक नितीन आठवर यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. इशिकाचे एकूणच यश बघता आयडियल एज्युकेशन सोसायटीच्या तर्फे संस्थेच्या सचिव रश्मी पांगारकर यांनी पाच हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक म्हणून प्रदान केले. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.